नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सोयाबीनची व्हेज बुर्जी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सोयाबीन एकदम बारीक करून घेतलेले आहेत आणि भिजवून घेतलेले आहे. कांदा, टोमॅटो, आपला ओला वाटाणा, शिमला मिरची, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, जिरं, आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे मी पॅनमध्ये तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी कढीपत्ता, मिरची आणि जिरं टाकत आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. कांदा एकदम बारीक घ्यायचा आहे चिरून. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपण. तर कांदा लाल झाला. आता यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. मी साहित्यामध्ये सांगायची विसरली, आपण अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा वापरणार आहोत. हे मिश्रण चांगलं एकजीव शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपला ओला वाटाणा आणि शिमला मिरची. तर हे मिश्रण आहे ना, आपण 1 ते 2 मिनटं झाकण देऊन चांगलं शिजवून घेऊया.
आता 1 ते 2 मिनिटांनंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपली हळद, आगरी कोळी मसाला, गरम मसाला. मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे. आता हे वाटाणे आहेत ना, एक 5 ते 7 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. आता आपण 5 ते 7 मिनिटानंतर यामध्ये बारीक सोयाबीन टाकणार आहोत. सोयाबीनमधून पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मी झाकण देऊन एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी आपली व्हेज बुर्जी तयार आहे. बघा, वाटाणा पण शिजलाय. आता आहे ना, मी वरून कोथिंबीर टाकते. आणि गॅस बंद करते. तर मंडळी, अशा प्रकारे तयार आहे आपली व्हेज सोयाबीनची बुर्जी. व्हिडिओ
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.